राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील शिक्षकांचा पगार 1 तारखेला जमा होणार, राज्य सरकारचं परिपत्रक. विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यातील कौशल्य विकसित करणे गरजेचे, शिक्षण मंत्री विनोद तावडे. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या चारा छावणीचे उद्या उद्घाटन. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सर्वे करा, लिंबन महाराज रेमशे यांची मागणी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण उद्या 15 ऑगस्ट रोजी लातूर दौऱ्यावर. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांना कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर देण्यात आली आहे. यापुढे राज्यातील शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचारी यांचा पगार महिन्याच्या पहिल्याच तारखेला जमा होणार आहे. तसं परिपत्रकही शिक्षण विभागानं जारी केलं आहे. शिवाय शिक्षक वा कर्मचाऱ्यांचा पगार 1 तारखेला न झाल्यास मुख्याध्यापक आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईचे संकेतही शिक्षण खात्याने दिले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून शिक्षकांनी ही मागणी लावून धरली होती. विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यातील कौशल्य विकसित करणे गरजेचे आहे. तसेच आदर्श विद्यार्थी बनविण्यासाठी मूल्यवर्धित शिक्षण देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केले. भारतीय शैक्षणिक संकुलाच्या केशव शिशु वाटिका श्री केशवराव उच्च माध्यमिक विद्यालय व डॉक्टर APJ Abdul Kalam खुले सभागृह या संयुक्त इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महापौर अख्तर शेख, आमदार सुधाकर भालेराव, संस्थेचे अध्यक्ष अनिल महाराज, संस्थेचे कार्यवाह सतीश पत्की उपस्थित होते. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे म्हणाले की पूर्वीपासून शिक्षण क्षेत्रात वर्तनवादाला महत्त्व आहे, परंतु विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्ञानरचनावादावर आधारित शिक्षणाची गरज आहे. मुलांच्या मनातील सर्व शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न शिक्षकांनी करणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांचे अंगभूत गुण ओळखून कौशल्य विकासाचे शिक्षण देणे काळाची गरज आहे. या शिक्षणाला सामाजिक प्रतिष्ठा मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. दहावीला नापास झालेल्या मुलांची यंदा पुन्हा परीक्षा घेतली असून त्यांचा लवकरच निकाल लागेल. या परीक्षेत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचा अभ्यासक्रम देण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शिक्षणाबरोबर कोणत्याही चळवळीशी विद्यार्थी जोडला गेला तर शाळा आणि घर या पलीकडचे जग पाहायला मिळते. यावेळी मंत्री श्री तावडे यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अनिल महाजन यांनी मनोगत व्यक्त केले, तर प्रास्ताविक अनिल ठोंबरे यांनी केले. या कार्यक्रमास नितीन शेट्टे, मुख्याध्यापक उमेश सेलूरकर, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थान व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेल्या चारा छावणीचे उद्घाटन शनिवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता मान्यवरांच्या उपस्थित करण्यात येणार आहे, अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमंगुडे यांनी दिली आहे. माजी राज्यमंत्री आमदार अमित देशमुख यांना गुरुवारी छावणीच्या उद्घाटनाचे निमंत्रण देण्यात आले. गोजमंगुडे यांनी चारा छावणीची माहिती त्यांना दिली. या चारा छावणीत सध्या 125 जनावरे असून देवस्थान व लातूर बाजार समिती यांच्यामार्फत या जनावरांची सध्या व्यवस्था करण्यात आली आहे. या प्रसंगी देवस्थानचे ज्ञानोबा कलमे, सुरेश गोजमंगुडे, सुरेंद्र पाठक, लातूर विशाल सोसायटीचे रावसाहेब लकडे, विष्णू खंदाडे, हनुमंत पवार, धीरज देशमुख आदी उपस्थित होते. या चारा छावणीचे उद्घाटन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील, माजी मंत्री आमदार दिलीपराव देशमुख, माजी राज्यमंत्री आमदार अमित देशमुख आदी मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत शनिवार सायंकाळी 4 वाजता होणार असल्याचे विक्रम गोजमंगुडे यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात दारिद्र्य रेषेचा सर्वे होऊन जवळपास 20 वर्ष होऊन गेली. समाजातील तळागाळातील गोरगरीब कुटुंबीय पात्र असूनही त्यांचा दारिद्र्य रेषेमध्ये समावेश झाला नाही, त्यामुळे याचा फेर सर्वे करा अशी मागणी शिवसेनेचे लिंबन महाराज रेशमे यांनी केली आहे. सरकारने जमीन स्तरावर यंत्रणा राबवून गोरगरीब निकषप्राप्त कुटुंबियांचा पुन्हा पुन्हा एकदा सर्वे करावा, तरच अन्न सुरक्षा, आरोग्य जीवनदायी योजना, अन्नपूर्णा योजना तसेच निराधार योजनेचा त्यांना लाभ मिळेल असे रेशमे यांनी प्रसिद्धी पत्रकात नमूद केले आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण 15 ऑगस्ट रोजी लातूरच्या दौऱ्यावर असतील. नियोजित कार्यक्रमानुसार खासदार अशोकराव चव्हाण यांचे शनिवारी सकाळी 10:15 लातूर विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर ते लातूर जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या दिवंगत नेते विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण समारोहाला उपस्थित राहतील. लातूर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी अनौपचारिक संवाद साधल्यानंतर दुपारी 3 वाजताच्या सुमारास ते नांदेडकडे रवाना होतील. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या पाकिस्तानला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. मुंबईत सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत देण्यात आलेल्या हँडवॉशने हात धुतल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या अंगावर उठली ॲलर्जी. पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण देण्यास माजी न्यायमूर्ती सावंत यांचा विरोध. मुंबई उत्तर विभागाचे अतिरिक्त आयुक्त फतेहसिंग पाटील यांची नांदेडला बदली. रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारला 66,000 कोटी रुपयांचा लाभांश दिला. हवामान अंदाज आज 24 अंश सेल्सिअस ते 26 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 15 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: एक दार बंद झालं की त्या क्षणी दुसरं दार उघडतं, पण बंद झालेल्या दाराकडे आपण हिरमुसून इतका वेळ पाहत बसतो की नवं दार आपल्यासाठी उघडलं आहे हे आपल्याला लक्षातच येत नाही. अनुष्का पवार, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील शिक्षकांचा पगार 1 तारखेला जमा होणार, राज्य सरकारचं परिपत्रक. विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यातील कौशल्य विकसित करणे गरजेचे, शिक्षण मंत्री विनोद तावडे. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या चारा छावणीचे उद्या उद्घाटन. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सर्वे करा, लिंबन महाराज रेमशे यांची मागणी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण उद्या 15 ऑगस्ट रोजी लातूर दौऱ्यावर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.